असे मच्छी घेऊन येतात ताई.
काय काय
ते शिपले असतात तसंच ना.
हा, तेच म्हणलं चायना मुले ते खायलाच मस्त. कुर्ले.
खेकडे समुद्रातले
आणि अजून काय?
आणि शिंगडा आहे ते.
आणि कोलबी आहे.
ते बारीक मासे. ती वरती जाऊन जातात.
आणि ते पण छान लागतात समुद्रातले खेकडे आहेत, पण ते पण छान लागतात, टेस्टी लागतात. बघा ढोमे घेतले, छोटी साईज आहे पण ठीक आहे.
हे काय?
बघा हे एवढी मच्छी आली. ही मच्छी फक्त 350 रुपयात घेतली. 100 रुपयाचे शिवल्या, 100 रुपयाची कोलबी, 50 रुपयाचे ढोमे आणि खेकडे 100 रुपयाचे. 350 रुपयात एवढी मच्छी आली. मुंबईत आली असती का? मस्तपैकी सूर्योदय झालेला बघा, सूर्यांचं दर्शन बघू शकता आपलं घर. किती 5 वाजलेत पण हा घड्याळ बंद आहे. किती वाजले का? घड्याळ बरोबर आहे? हा नाही, घड्याळ बरोबर आहे. 5:25 झाले. पाण्यासाठी उठलो आता आम्ही आणि आता हे नळ लावायला जातो तिकडे. पायपाला नळ नाही ते नळ लावतो जरा. चला दाखवतो तुम्हाला. बघा पाणी भरतंय, पाणी घेतो. 2 नळ घेतलेत, 2 नळाला पाणी येते. हा बघा टाकी भरत ठेवले. त्या खिडकीतून पाईप घेऊन आतल्या ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. आणि इथे मोटर लावली आहे बघा पाणी चढवायला, छोटीशी. सकाळ झाली आहे पण अजून तोंड वगैरे धुतलं फक्त, ते ब्रश बिश करायचं आहे, ते करून मग आता बाकी सर्व घ्यायचं पटापट करत. 5 वाजता पाणी येतं आणि मग ते पाणी पियाचं मेन आहे. मग ते आतमध्ये आता पाईप टाकला आहे, लावून दिलं आहे मिसेसला. हो तर जुगाड करायला लागतं. ते बघूया टाकी आता भरेल. एका नळाला पाणी कमी येते ते सांगायला लागेल वाडीत. आता पाणी एकदमच कमी येते पाणी. चाय घेऊन आली बघा, गावची कोरी चाय सकाळ सकाळच. आतला घड्याळ बंद आहे ना? हा घड्याळ बंद आहे. मला वाटलं की तो घड्याळ बंद आहे. ना आणि इथे असे पाणी भरायला लागतं बघा पाईपाने. दाखव, पाणी येत आहे ना बघा. असं जास्त फोर्सने नसतं पाणी, म्हणजे आता हे पाणी भरलं प्यायचं की टेन्शन नाही. हे पण पाणी भरून आम्ही उकळून पितोय ना. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असलं पाहिजे. Kokan Srushti YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. शुभप्रभात गावावरनं शुभप्रभात, कारण गावी आलो आहे. कालच आलो आम्ही. कालची तर व्हिडिओ बनवता आली नाही, पण आम्ही सकाळी उठलो, पाणी वगैरे भरलं. जवळजवळ 5 वाजता पाणी येतं, तर 5 वाजता पाणी वगैरे भरून आम्ही आता मच्छीवालीला काल म्हणजे पाणी वगैरे भरलं. आज संडे आहे, आम्ही काल आलो शनिवारी, तर आज संडे आहे. आजची तारीख काय? आज 28 तारीख आहे. आणि आज संडे असल्यामुळे आम्ही कालच मच्छीवालीला फोन केला की उद्या काहीतरी मच्छी घेऊन ये, तर ती मच्छी घेऊन येणार आहे. तर ती बोलली की समुद्रातले खेकडे आहेत आणि काहीतरी झिंगा वगैरे आहे, म्हणजे कोलबी आहे. तर आता जाऊन घेतो. आता येईल 7 वाजता, दाखवतो तुम्हाला. मला बाजूचा जरा नजारा दाखवतो घराजवळचा, कारण तुम्ही घराची व्हिडिओ तर भरपूर प्रतिसाद दिला, व्हिडिओला वगैरे भरपूर लाखाच्या वरच व्ह्यूज आलेत. तर तुम्हाला आता आलोय तर दाखवतो इकडचा थोडक्यात नजारा बघा. आणि पक्ष्यांचा आवाज पण तुम्ही ऐकू शकता. तर ऊस बघा केवढे झालेत. बघा, घरात बोललो ना बाजूला घर वगैरे ते त्या पण कालच आल्या वहिनी मुंबईवरनं. त्या इथे मिसेस बसले बघा तयारीत, पिशवी वगैरे घेऊन बसले, मच्छीवालीची वाट बघते. तर जाणार आम्ही मच्छी घ्यायला. इकडचं तुम्हाला थोडं दाखवतो. ते साफ करायचं, थोडं रान वाढलंय त्याच्यामध्ये. हे बघा, ते चाफ्याचं झाड सुकलं आमचं, काय माहित कसं काय ते पाणी जात नाही वाटतं त्याला. हे बघा, हे थोडं साफ करायचं, रान बिन वाढलंय ते. बोलवलंय माणसांना. जाळी तिथे इथे रान थोडं वाढलंय, इथे वाढलंय. या दाखवतो. आणि बघा नजारा बघा इकडनं बघा, मस्त की सूर्योदय होतं. आमची फ्रंट बाजू आहे घराची, इकडनं सूर्योदय होतं बघा, सूर्य पण उगवलाय. आणि पाठच्या बाजूला सूर्यास्त होतो. मच्छीवाली येईल, आम्ही अगोदरच जाऊन उभे राहतो तिकडे. बघूया.
मस्तपैकी सूर्योदय झालेला बघा, सूर्याचं दर्शन. आता वाजलेत बरोबर 7 वाजलेत. मिसेसला घाई आहे मच्छी घ्यायची, पोरांना पण मच्छी खायची. उघड पूर्ण. बघू शकता आपलं घर. चाललो मच्छी आणायला. ही पूर्ण शेती आहे, भात शेती. आणि आपलं घर बघा, असं शेतामध्ये आहे घर. आणि समोर आपली बुद्धवाडी आहे, समोर दिसतं ते बुद्धविहार आहे. आणि इथे समोर हा रोड आहे पूर्ण तिथे गेलेला असा. आता मोठा रस्ता बनतोय ते, म्हणजे हे छोटा रस्ता त्यावेळी ते 9 फुटाचा काहीतरी असं बोलवते, म्हणजे लांब करणार आहेत, 2 गाड्या जाऊ शकतात असं. बघा सूर्योदय परत एकदा इकडनं दाखवतो तुम्हाला. ते रस्त्याचं काम चालू आहे सध्या. बघा हा रस्ता आहे, चालल्यावर आपण असं लांब होणार आहे. ही खडी दिसते ना, असं मोठं रुंद करणार आहे. आणि आपलं तो तिथे घर आहे. टेम्पो आला, टेम्पो, मच्छीवाला टेम्पो तो काय येतोय ब्लू कलरचा वाला, मच्छीचा टेम्पो आला. <laughs> असे मच्छी घेऊन येतात ताई.
काय काय आहे? मुळे आहेत.
ते ते शेपले असतात तसंच ना,
हे आपल्या रोजच्या सारखे आहेत तसे.
हा, तेच म्हणलं, ते चायना मुळे ते खायलाच मस्त. कुर्ले आहेत.
खेकडे आहेत.
खेकडे समुद्रातले.
आणि अजून काय?
आणि शिंगडा आहे ते.
आणि हे काय?
आणि कोलबी आहे.
ते बारीक मासे.
दाखव कसे आहेत.
दडिया.
डोमे आहेत ना ते?
ते मोठे दिले आहेत का खेकडे?
हो, बारीक. नाही, ते आमचे नाही आहेत, ते दुसऱ्यांचे
त्यातले ते
हां, द्या
आहेत.
दुसऱ्यांचे आहेत का?
हे काढून खेकडे.
ताई देतात खेकडे काढून.
<laughs> भरलेले आहेत ना?
हम्म.
कितीचे?
50.
100चे करा.
<laughs>
चांगले आहेत, तुम्हाला भरलेले आहेत.
काय हो, अरे तुम्ही कसे आहे?
हो हो हो.
हो. कालच, काल उशीरच झाला जरा यायला.
सकाळी, काल सकाळी आलो. जाम जाम म्हणून इथे पळून आलो गावी.
त्यांचा ऍक्सिडेंट पण झाला ना मोठा.
<laughs>
काय म्हणताय हो कधी?
नाही
मुंबईत घरातल्या घरात.
होय, मुंबईला घरातल्या घरात 3 महिने.
हो, इकडे कसं जरा फिरायला वगैरे भेटतं ना, मोकळी हवा, शुद्ध शुद्ध.
शिवल्या शिवल्या.
त्या पण आपल्या जशा असतात तशाच शिवल्या आहेत ना, त्या वेगळ्या पद्धतीचे आहेत.
हे मस्त लागतात तुमचे.
ते चांगले लागतात काय? भरलेल्या पण आहेत त्या.
देऊ ना 100 ते.
100 का?
हां हां हां. कसे ते?
शेंगा पण आल्या 100च्या.
चांगले धुवायला
हो, म्हणजे कचकच लागते ते.
आपल्या मुंबईच्या पण तशाच धुवायला लागतात चांगल्या.
लागतात. पण हे ना खायलाच मस्त हा.
ते मोठे नाही खाल्लेले आईकडे आपण ह्याच्यातले.
आम्ही पण हेच ठेवतो मग.
हे डोमे छोटे आहेत ना ते.
चला, मच्छी घेतली, आता परत घर वापसी.
डोमे घ्यायचे होते छोटे.
घेऊया काय थोडे घे, आपल्याला होतील.
काय असतं टेस्ट? 50.
तर परत डोमे घेण्यासाठी परत चाललंय. हे बघा, हे किती मोठे आहेत खेकडे.
कोणाचे होते ते?
आणि ते पण छान लागतात, समुद्रातले खेकडे आहेत, पण ते पण छान लागतात, टेस्टी लागतात.
ती वरती जाऊनच जाते.
बघा, ढोमे घेतले, छोटी साईज आहे पण ठीक आहे, 50 रुपयाचे.
हे काय?
राणी माशी.
तर घेतली भरपूर मच्छी. म्हणजे किती प्रकार घेतले आपण?
4.
4 प्रकारची घेतली. कुठे काय घेतले? कोलबी घेतली, खेकडे, शेवल्या आणि डोमे घेतले.
कोलंबी, शिवल्या.
डोमे आता फ्राय करायला ताजे आहेत बोलले ताई, म्हणून घेतले. आता चला, आता परत घरी. मग ते तयारी साफसफाई करायला लागेल, ते साफ करायला लागते सर्व मच्छी. तर घरी जाया.
पुढची प्रोसेस दाखवतो मच्छी साफ करताना काय काय घेतलं ते पण दाखवतो. 100चे खेकडे दिले ना हे? हो, 100चे खेकडे बघा किती दिले. इथे गावी आल्यावर मच्छीचीच मजा येते. हे बघा 100चे खेकडे किती दिले बघा. आज मुलांची मजा आहे.
तेरा.
हां, आणि ढोमे दाखव. हे बघा ढोमे दिले 50चे. बघा एक आहे खेकडे.
14.
ढोमे आहेत ना. आणि कोलबी दिली. कोलबी कितीची?
100ची.
100ची कोलबी दिली. आपली छोटी आहे पण ठीक आहे. आता इथे गावात छोट्या हे म्हणजे छोट्याच मच्छी भेटतात गावात. आणि तिसऱ्या हे चायना बोलली ना काहीतरी
वेगळं. चायना नाही मग काय वेगळंच बोलते ती.
वेगळ्या, म्हणजे शिवल्या आपल्या असतात तशा नाही, पण असं कुठची दुसरी पद्धतच आहे शिवल्यांची.
ते.
पण ठीक आहे, बोलतो ह्याची त्याच्यापेक्षा हे टेस्टी लागतात, ताई बोलत होती मच्छीवाली. आणि बघा हे एवढी मच्छी आली. ही मच्छी फक्त 350 रुपयात घेतली. 100 रुपयाच्या शिवल्या, 100 रुपयाची कोलबी, 50 रुपयाचे ढोमे आणि खेकडे 100 रुपयाचे. 350 रुपयात एवढी मच्छी आली. मुंबईत आली असती का म्हणजे आता साफ करून घेतो मच्छी, म्हणजे ही घेईल साफ करून मिसेस, आणि मग तुम्हाला रेसिपी दाखवतो काय करणार आज. म्हणजे एवढी तर आम्ही एका दिवसात नाही, म्हणजे ही संध्याकाळला ठेवू थोडी आणि दुपारला आम्ही काय करू ते तुम्हाला रेसिपी दाखवतो. बघा मंडळी, आम्ही रेसिपी नाही दाखवली, पण आता बघा खेकड्याचा कालवण आहे आणि ढोमे फ्राय केलेले आहेत. आणि आता तुम्हाला खाऊन दाखवतो कसं झालं आहे. आणि हे बघा खेकडे असे खोलायचे असं आहे की रस्सा बघूया कसं झालं आहे. डोमा खाऊन दाखवतो. डोमा बघा किती वाईट आहे. वाईट म्हणजे ताजा, एक नंबर. आणि खेकडे पण आहेत ना भरलेले आहेत, दाखवतो. गरम आहे बघा, भाव बघा.
म्हणजे गावात येऊन हीच मजा आहे. आणि नक्की गावी या लवकर लवकर आणि लवकर लवकर असे मच्छी ताज्या भेटत आहेत मुंबईपेक्षा. आता आम्ही व्हिडिओ इथेच संपवतो. गुड्डू बोलेल, गुड्डूला भरवायचं, भरपूर भूक लागली, त्याला भरवणार आहे. बोल आता मग आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंट करा. बाय.
आणि घंटा वाजवा.
हां, घंटा पण वाजवा.
हां थांबा, आता गुड्डूला एक घास भरवतो घंटा वाजवण्याच्या अगोदर. चला मंडळी, बाय.